तर हा विजयी मेळावा संपन्न झाल्यानंतर मनसेचे नेते यशवंत किल्लेदार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. काय म्हणाले पाहूयात.
आपल्यासोबत बोलण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेचे नेते यशवंत किल्लेदार आहेत. सर, काय सांगाल, जवळपास एकोणीस वर्षानंतर दोन बंधू एकाच स्टेजवरती येत आहेत, मेळावा आहे, एक मनसैनिक म्हणून तुमची काय भावना आहे?
मी ह्या मेळाव्याकडे एक मनसैनिक म्हणून मराठी एकजूट, मराठी भाषा आणि मराठी माणसासाठी सगळे आलेले, एकत्र आलेली लोक आहेत आणि त्याचा तो जल्लोष आहे, त्या जल त्या विजयी जल्लोष आहे. मी त्याच्याकडे विजयी जल्लोष म्हणून पाहतोय आणि त्या विजयी जल्लोषामध्ये दोन्ही बंधू सामील होत आहेत एका व्यासपीठावर, हा त्याचा एक मतितार्थ आहे.
एकीकडे दोन बंधू एकत्र येत आहेत, पण भारतीय जनता पक्षाचे काही आमदार असं वक्तव्य करतायत की आता ठाकरे ब्रँडचा बँड वाजलेला आहे.
अहो, हे सगळं जे काही दोन अडीच महिन्यात जो काही मराठीचा रेटा जनतेने उभा केला सरकार विरोधात आणि जनतेची, मराठी जनतेची जी एकजूट झालेली आहे आणि त्यात ह्या दोन बंधूंनी सहभाग दर्शवलेला आहे, हे सगळं त्यांच्या ना डो-, डोळ्यामध्ये खुपतंय आणि त्यांचं त्यांनी कुठेतरी त्याचा धसका घेतलेला आहे, त्यांच्या वा-, पायाखालची वाळू, वाळू सरकलेली आहे आणि त्यातून सैरभैर होऊन ही असे प्रत्येक नेते त्यांचे काहीतरी वे-, विचित्र विधानं करतायत आणि ते आपण आम्हाला एन्जॉय करूया ती विधानं, असं मला वाटतंय.
अ, काही दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये देखील एक प्रकार झाला की मनसेच्या कार्यकर्त्यांनी एका अ, मुजोर शॉपकीपरला मारहाण झाली.
जिथे तुम्ही मिजोरी करणार, उलट सुलट बोलणार, अपमानास्पद बोलणार, तर तुमचा काय सन्मान ठेवणार? तुम्हाला पण तशीच रिॲक्शन मिळणार. तुम्ही जर आमचा सन्मान केला तर आम्ही तुमचा सन्मान करू. तुम्ही आम्हाला अपमानित करणार असेल तर आम्ही तुम-, तुमचे गाल लाल करणार ना की सोडणार?
आपण जर पाहिलं तर हे होते महाराष्ट्र निर्माण सेनेचे नेते यशवंत किल्लेदार. कॅमेरा पर्सन प्रकाश, मी पद्मेश पवार.